नमस्कार, LOKSANDESH NEWSमध्ये आपले स्वागत. मी स्मिता यादव. पाहूयात काही विशेष घडामोडी.
पुणे जिल्ह्यातील वेगवेगळ्या गंभीर गुन्ह्यात माननीय न्यायालयातून जामीन मिळवून देणेकामी काही वकिलांच्या साथीने एक बनावट जामीनदारांचं रॅकेट निर्माण झालं होतं. बनावट जामीनदार हे माननीय न्यायालयात येणाऱ्या गुन्हेगारांच्या नातेवाईकांना हेरून त्यांच्याशी आर्थिक व्यवहार करत असत. त्यानंतर नमूद टोळी हे बनावट जामीनदार यांच्या दुसऱ्याच नावाने Aadhaar card, ration card, online सातबारावरील नावात बदल करून ती कागदपत्र तयार करत होते. रेशन कार्ड खरे वाटावे म्हणून त्यावर पुरवठा विभागाचे उपायुक्तांची स्वाक्षरी स्टॅम्प मारून खोटी सही करत होते. त्याद्वारे त्यांचे प्रतिज्ञापत्र तयार करून संबंधित कोर्टातील सहाय्यक अधीक्षक नाझर यांच्याकडून बनावट कागदपत्रे पडताळणी करून खरे असल्याचे प्रमाणित करायचे. न्यायालयासमक्ष जामीनदारांना हजर केल्यावर वकील आणि बनावट जामीनदार हे खरे असल्याचा आव आणत आणि माननीय न्यायालयाची दिशाभूल करून जेलमधील गुन्हेगारांना जामीन मिळवून देत असत. एकेरी पाण्याचे रेशन कार्ड प्राप्त करून देणारे पिराजी उर्फ चंद्रकांत मारुती शिंदे, वयवर्ष साठ वर, धंदा मजुरी, राहणार भारतमाता चौक, मोशी, तालुका हवेली. गोपाळ पुंडलिक कांगणे, वयवर्ष पस्तीस, धंदा ड्रायव्हर, राहणार मोरवाडी, पिंपरी कोर्टाच्या शेजारी, पिंपरी यांना अटक दिनांक नऊ एक दोन हजार पंचवीस रोजी केली आहे. सदर गुन्ह्याच्या पोलीस तपासामध्ये अटक आरोपी आणि पाहीचे आरोपी यांनी मिळून संगनमताने स्वतःचा आर्थिक फायदा करून घेण्यासाठी बनावट कागदपत्रे तयार केली असून आतापर्यंत त्यांच्या ताब्यातून आणि घरझडती पंचनाम्यामध्ये एकूण एकोणनव्वद हजार वीस रुपयेचा मुद्देमाल, त्यामध्ये एकूण पंच्याण्णव संशयित रेशन कार्ड, अकरा संशयित आधार कार्ड, इतर संशयित कागदपत्रे आणि मोबाईल हँडसेट, डिओ मोपेड असा मुद्देमाल जप्त करण्यात आला. सदर गुन्ह्याच्या तपासात गुन्ह्यातील न्यायालयीन कोठडीतील आरोपी नामे संतोष कुमार शंकर तेलंग याने कबुली जबाब दिला आहे. त्यामध्ये आरोपी सदर गुन्हा करण्यामागे मुख्य सूत्रधार आणि त्याचे सहकारी इसम नामे फरहान उर्फ बबलू शेख, राहणार हडपसर, पुणे, अस्लम सय्यद, नरेंद्र जाधव, योगेश जाधव यांच्यासोबत संगनमताने करून बनावट जामीनदार उभे करून जामीन करणे कामी त्यांना वेळोवेळी मदत केली आणि त्याचा मोबदला म्हणून रोख स्वरूपात पैसे दिले. सदर गुन्ह्याचा पुढील तपास श्री धनाजी टाणे, पोलीस उपनिरीक्षक, वानवडी पोलीस ठाणे हे करत आहेत. LOKSANDESH NEWSसाठी पुणे जिल्हा प्रतिनिधी पारस मुथ्था यांचा रिपोर्ट.
जिल्ह्यातील वेगवेगळ्या न्यायालयामध्ये गंभीर गुन्ह्यामध्ये अटक असणाऱ्या आणि न्यायालय कारागृहामध्ये असणाऱ्या आरोपींना बोगस जामीनदार माननीय न्यायालयात हजर करून त्यांची बोगस कागदपत्रे बनवून काही वकिलांच्या मार्फत जामीन मिळवून देण्याचं व न्यायदेवतेची दिशाभूल करण्याचं एक रॅकेट वानवडी शहर वानवडी पोलिसांनी उघडकीस आणलेलं आहे. यामध्ये आत्तापर्यंत एकूण तेरा एकूण अकरा लोकांना अटक करण्यात आलेली आहे, ज्यामध्ये मुंबई, ठाणे, पुणे ग्रामीण परिसरातून बोगस जामीनदार तयार करण्यात आले होते. त्याचबरोबर डमी त्याचबरोबर बनावट आधार कार्ड, रेशन कार्ड, सातबारा उतारे, पुरवठा अधिकाऱ्यांचे शिक्के तयार करणारी टोळी यांनाही अटक करण्यात आलेली आहे. आणि अशा या बोगस जामीनदारांना न्यायालयापुढे हजर करणाऱ्या दोन वकिलांना अटक करण्यात आलेली असून पुढील तपास चालू आहे. यामध्ये सन्माननीय न्यायालयानं शुअरिटी मंजूर केल्यानंतर बनावट जामीनदारांना दीड ते दोन हजार रुपये जाण्या येण्याच्या प्रवास आणि राहण्याच्या खर्चासह मिळायचे आणि बनावट कागदपत्र तयार करणाऱ्या टोळीला प्रत्येक जामिनामागं तीन ते चार हजार रुपये मिळायचे आणि उर्वरित रक्कम संबंधित न्यायालयात जामीनदारासाठी वकिली करणाऱ्या वकीलदारांना वकिलांना मिळायची.